भारतीय नाट्यचित्रपटातील अल्पायुषी कलाकार. मराठी सिने इंडस्ट्रीनं असे काही हरहुन्नरी कलाकार गमावले ज्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. मराठी, हिंदी, इंग्रजी चित्रपट नाट्यसृष्टीत अनेक नटनटी अल्पायुषी ठरले. त्यापैकी काहीजण आजारी पडून तर काही अपघाताने मरण पावले. काही थोड्या लोकांनी आत्महत्या केली. अशा दीर्घ आयुष्य जगू न शकलेल्या कलाकारांबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. 40 वर्ष किंवा यापेक्षा कमी आयुष्य लाभलेल्या अभिनेत्री आणि अभिनेते यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. जयराम हर्डीकर, मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेता. 5 एप्रिल 1980मध्ये गोवा मुंबई महामार्गावर नाटकाच्या बसला आग लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. शंकर नाग, 1990मध्ये कार अपघातात त्यांचं निधन झालं. अरुण सरनाईक, 1984मध्ये पंढरीची वारी या चित्रपटाच्या मुहूर्ताच्या चित्रीकरणासाठी कोल्हापूरला जात असताना टॅक्सीच्या अपघातात त्यांचं निधन झालं. अक्षय विनायक पेंडसे, मुंबई पुणे महामार्गावर वयाच्या 35व्या वर्षी त्यांचं निधन झालं. अतुल अभ्यंकर, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका जय मल्हार या मालिकेतील हेगडी प्रधानांची भूमिका साकारणारे अभिनेते अतुल अभ्यंकर यांचं 12 नोव्हेंबर 2014 रोजी पहाटे 3 वाजता हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते 42 वर्षांचे होते. Ashwini Ekbote, रंगभूमीवर नृत्य करत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं वयाच्या 44व्या वर्षी तिचं निधन झालं. काशीनाथ घाणेकर, मराठी नाट्य अभिनेता, अतिमद्यसेवनाने अकाली निधन वयाच्या 52व्या वर्षी झालं. बबन प्रभू, मराठी नाट्यचित्रपट अभिनेता, नाटककार, दूरदर्शन कलाकार, वयाच्या 52व्या वर्षी अतिमद्यपानानं त्यांचा मृत्यू झाला. भक्ती बर्वे इनामदार, हिंदी मराठी चित्रपटात आणि मराठी गुजराती नाटकात काम करणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री, मोटार अपघातात 52व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. लक्ष्मीकांत बेर्डे, अतिमद्यपानामुळे मूत्रपिंडाच्या विकारामुळे त्यांचं 50व्या वर्षी निधन झालं. शांता जोग, मराठी चित्रपट आणि नाट्यनिर्माती, वयाच्या 95व्या वर्षी मुंबई महामार्गावर नाटकाच्या बसला आग लागून जळाल्याने मृत्यू झाला. संजीव कुमार, हिंदी चित्रपट अभिनेता, वयाच्या 47व्या वर्षी 6 नोव्हेंबर 1985 रोजी त्यांचं निधन झालं. गीता बाली, हिंदी चित्रपट अभिनेत्री, कांजण्या आल्याने वयाच्या 35व्या वर्षी 1965मध्ये त्यांचं निधन झालं. गीता दत्त, हिंदी बंगाली चित्रपटातील पार्श्वगायिका, 20 जुलै 1972 रोजी वयाच्या 41व्या वर्षी यकृत विकारानं त्यांचा मृत्यू झाला. गुरुदत्त, हिंदी चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक, वयाच्या 39व्या वर्षी 10 ऑक्टोबर 1964 रोजी त्यांनी आत्महत्या केली. जसपाल भट्टी, 2012 साली हा विनोदी अभिनेता कार अपघातात ठार झाला. जिया खान, हिंदी आणि तेलुगू चित्रपट अभिनेत्री, 25व्या वर्षी गळफास लावून तिने आत्महत्या केली.
तरुणी सचदेव, रचना गर्ल म्हणून ओळखली जाणारी ही अभिनेत्री नेपाळमध्ये झालेल्या विमान अपघातात मरण पावली. दिव्या भारती, हिंदी चित्रपट अभिनेत्री, हिने वयाच्या 19व्या वर्षी 5 एप्रिल 1993 रोजी आत्महत्या केली. दीनानाथ मंगेशकर, मराठी नाट्यसृष्टीतील गायक, नट, नाट्यदिग्दर्शक, निर्माते, अतिमद्यसेवनाने आणि दारिद्र्याने अकाली निधन. वयाच्या 41व्या वर्षी 24 एप्रिल 1942 रोजी त्यांचा मृत्यू झाला. मधुबाला, हिंदी चित्रपट अभिनेत्री, रक्ताच्या कर्करोगानं वयाच्या 36व्या वर्षी 23 फेब्रुवारी 1969 रोजी तिचं निधन झालं. मीना कुमारी, चित्रपट अभिनेत्री, अतिमद्यसेवनाने अकाली निधन झालं. वयाच्या 39व्या वर्षी 31 मार्च 1972 रोजी तिचा मृत्यू झाला. मुग्धा चिटणीस, माझं घर माझा संसार, एकमेव मराठी चित्रपट केलेली अभिनेत्री, वयाच्या 31व्या वर्षी कर्करोगाने तिचं निधन झालं. रीना रावत, गढवाली अभिनेत्री, हृदयविकाराच्या झटक्याने 38व्या वर्षी तिचा मृत्यू झाला. उत्तराखंडातील ती लोकप्रिय अभिनेत्री आणि गायिका होती. सतीश दुभाषी, मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेता, वयाच्या 41व्या वर्षी मुंबई गोवा महामार्गावर नाटकाच्या बसला आग लागल्यामुळे त्यांचा जळून मृत्यू झाला 12 सप्टेंबर 1980 रोजी. smita patil, मराठी आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री, वयाच्या 31व्या वर्षी 13 डिसेंबर 1986 रोजी बाळंतपणात तिचं निधन झालं. सुशांत सिंह राजपूत, हिंदी चित्रपट अभिनेता, वयाच्या 34व्या वर्षी त्याने आत्महत्या केली. सौंदर्या, दक्षिण भारतीय नटी, 2004मध्ये एका विमान अपघातात सौंदर्याचा मृत्यू झाला. उड्डाण होताच काही मिनिटात विमानाला आग लागली आणि त्यानंतर ते खाली कोसळलं. या अपघातात 31 वर्षीय सौंदर्याचा मृत्यू झाला. रंगमंचावर मरण आलेले कलावंत. वि. वा. शिरवाडकर लिखित आणि दि गोवा हिंदू असोसिएशन निर्मित नटसम्राट नाटकाचा पहिला प्रयोग 23 डिसेंबर 1970 या दिवशी मुंबईत बिर्ला मातोश्री सभागृहात सादर झाला. नाटकात विठोबा ही भूमिका करणारे कलावंत बाबूराव सावंत यांना नाटकाचा प्रयोग सुरू असताना मरण आलं होतं. देवमाणूस नाटकाचे लेखक व नाटकातील प्रमुख भूमिकेत असलेले नागेश जोशी यांना एका प्रयोगाच्या वेळी असं मरण आलं. तर अभिनेते शंकर घाणेकर यांनीही कोकणातील एका प्रयोगाच्या वेळी अखेरचा श्वास घेतला. भ्रमाचा भोपळा या नाटकाचा प्रयोग मुंबईत दीनानाथ नाट्यगृहात सुरू असताना राजा गोसावी रंगभूषा करून तयार होते. प्रयोग सुरू होण्यापूर्वी रंगपटातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. शाहीर विठ्ठल उमप यांचं नागपूर येथे हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं व्यासपीठावर ते कार्यक्रम सादर करत असताना अचानक खाली कोसळले आणि त्यांचं निधन झालं.
अनेकांचं manoranjan करणाऱ्या या सर्व कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली.